सगळ्यांना माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर चला या मग आज न्यायरी करायला सकाळची. आज सकाळच्या न्यायरीत आहे साबुदाण्याची खिचडी. आज बनवली साबुदाण्याची खिचडी सकाळच्या न्यायरीत. आता तुम्ही म्हणसान की आज उपास आहे का का आहे, पण आम्हाला काही उपास नसते, तसंच बनवली, खा वाटली म्हणून साबुदाण्याची खिचडी. चम्मच पाहिजे का? साबुदाण्याची खिचडी आणि चाय चालू आहे न्यायरी. प्रज्वल लय भिडला दात खाऊन, कारण प्रज्वलले साबुदाण्याची खिचडी लय आवडते. आणि आज दादा गेले वावरात, म्हणून दादासाठी ठेवली साबुदाण्याची खिचडी. आम्ही करून घेतो आता न्यायरी. सगळे कामं राहिले. कुकरात डाळ टाकली जेवण बनवायसाठी आणि आज जेवणात बनणार आहे डाळ आणि भेंड. देऊ का चाय? तुला देऊ का बाई? दुधाचा चहा पाहिजे बा याच्या संग. दुधाचा चाय चाय असता तर लय मस्त झालं असतं, पण आता काळा डुक्क चहा पिवा. आज दादा सकाळीच काय गेले वावरात?
काही वावरात फुटफुट झालं वाटते.
एवढं पाणी आलं का?
मग काय तर.
काऊन त्या ठाकूरनं बांध नाही टाकला का तिकडून?
नशीब ना मग.
तू घे, हा आजीला दे आणि आम्हाला. झाले सगळे काम, कपडे. घरी असल्यावर हाच कार्यक्रम आहे, कपडे, भांडे, नाश्ता, बकऱ्याले चारा. बकऱ्या घरी आहे तर स्वयंपाक करायच्या पहिले बकऱ्याले चारा बांधून ठेवला. आता स्वयंपाक करायला लोक खातात. घरी रुपा नसल्यावर मला हेच करावं लागते सगळं, बकऱ्याचं चारा पाणी, स्वयंपाक, भाजी, भांडे कुंडे, नाश्ता. हे पहा, मी कपडे धुयलो, काही ना भेंड कापून ठेवले आणि टमाटर, आंबे घेतले.
एक किलो भांडे कुंडे घासून ओके. आणि आईनं पा काय करून ठेवलं, आईनं टाकून ठेवला भात. भात तर टाकून ठेवला, पण गॅसची सिगडी पा किती खराब करून ठेवली ते. आई कामं तर करते पण कामं वाढवते, कमी नाही करत. चला मग मी घेतो आता स्वयंपाक करून. या डाळ शिजून ठेवली पहिलेच, आता फक्त तडकाच द्यायचा आहे डाळीले. तहान लागली. स्वयंपाक झाला की झालं, मग जेवायचंच काम आहे आणि झोपायचं काम आहे. माय कामं व्हायलो. प्रज्वल गेला होता फिरायले, प्रज्वलले लागली आता भूक. प्रज्वलले देतो एक आंबा कापून. स्वयंपाक व्हायलो थांबते तो त्यांना आंबा कापून दिल्यावर. प्रज्वल बाहेर गेला आणि बाहेरून आला की समजा त्याला भूक लागली. असं प्रज्वलचं काम आहे. उन्हाळ्याचं एकदम आरामच आराम आहे. फक्त मलेच एकटीले काम आहे. आंबा कापून दे, न्यायलीले कर. ने पा इकडे चाललाय झोपा. प्रज्वलचाही चालला आराम. मीच फक्त एकटी चालू आहे घाण्याच्या बैलासारखी घेरे. हे पा चोवीस तास मोबाईल, गेम, व्हिडिओ पाहणं चालूच असतात आमच्या भाऊचे. खावा खाऊ का मी एक एक मी बी खाऊन घेतो. उन्हाळ्याची चालू आहे एकदम फुल रहीसी आमची. नऊ वाजता नाश्ता, बारा वाजता जेवण. आणि जून महिना लागला की मग निघते आमचं सगळं. आत्ता कामाला लागा लागते बारा वाजता. आता बी स्वयंपाकाला लागली, पण वावरातले कामं लागले की मग लागा लागते कामाले. आत्ता सध्या बारा वाजता वावरात जाऊन सगळं स्वयंपाक भाजी करून सगळं करून. आता उन्हाळ्याचे काही कामं नाही आणि कामं हात तर हे अवकानी पाणी करू देत नाही. आता भेंड्या टाकले म्या गॅसवर, तावावरच केले चटणीचे, लाल चटणीचे, लाल मिरच्याच्या चटणीचे. आणि आता हे भेंड देतो तिकडे गॅसवर ठेवून आणि इकडून देतो वरणाले फोडणी. झाला स्वयंपाक. स्वयंपाक व्हायला काही टाइम नाही लागत. कृपा गॅसवर दोन्ही इकडे भाज्या शिजू राहिल्या. वरणाला दिला तडका आणि इकडे भेंड. आणि आता घेतो मी पीठ चुरून. पण माय पीठ चुरायलो भाज्या शिजतात, भाज्या शिजल्या की डायरेक्ट पोळ्या आणि जेवण गरम गरम. पण मला हे समजत नाही की कामं काही नसून एवढ्या लवकर भूक कशी काय लागते.
वावरात कामं असतात पण भूक नाही लागत, घरी कामं नसतात पण भूक लागते. या जेवण करायला दुपारचा. माये सगळे कामं झाले. आता इकडे चालू आहे प्रज्वलचं जेवण. पलंगावर बसून महाराजे खाली बसत नाही जेवायले. बकऱ्याचंही सगळं चारा पाणी झालं. कोणी खाते कोणी नाही खात. हे घेवा तू खाऊन घे. सगळा पसारा आवरला आता. आणि ऊन तर पुरायला आज लय लय म्हणजे असं घाबरल्यासारखं होऊ राहिलं. आता सध्याशिक मी काही जेवत नाही, मी टाकतो आता अंग जरासं, कारण जीव लय घाबरू राहिला. पंखा चालू आहे, पंखा चालू आहे आणि कूलरही चालू आहे, तरी गरमा काही कमी नाही, तरी गरमी काही कमी नाही होऊ राहिली. अरे अरे लाईट लावणं विसरलीस मी.
सांडते बरं.
Light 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 light. तरी गरमालय होऊ राहिली. आता थोडासा आराम करतो आणि मग जेवीन मी जरासा आराम करून. दे रे बाबा उशी उस्ती दे रे प्रज्वल. सांडलं पाणी. या जेवायले झाला जीव शांत जरासा. आता घेतो जेवण करून. आज जेवायला एकदम शुद्ध शाकाहारी. आज जेवण आहे शुद्ध शाकाहारी. दाखवतो तुम्हाला. हे पा, डाळ, भात, भेंड्याची भाजी, पोळी, शुद्ध शाकाहारी जेवण आहे आज. घेतो जेवण करून. लई दिवसानं शुद्ध शाकाहारी जेवण जेवण करू राहिली मी. जराशी जीवाला शांती भेटली. म्हटलं जेवण करून घ्यावा. गेली लाईट, आली परत. एवढ्या उन्हात बैल बाहेरच होते का माय?
हो, बाहेरच होते. तबाप म्हण राहू दे बाहेरच.
सांग चारा राहिलाच का टाक्याचा?
हो, चारा नाही टाकला त्यानं.
या आज संध्याकाळचा चहा केला आईनं.
काळा चहा आणि मी पेतो आता. प्रज्वल गेला चहा घेऊन तिकडे कूलरमध्ये. चला मग घेतो आता झाडझूड करून, कपडे सोकले मस्त मस्त. कायचे ऊन असं आहे की माणसं माणसाचा जीव घाय बरोबर राहिला. वाहिले कपडे बी झाडझूड करून घेतल्यावर डबल येतेच ते स्वयंपाक करायचं संध्याकाळचा. चला झाला आपला स्वयंपाकाचा टाईम. आता भांडे लावायचे राहिले अजून, पण आज करणार आहो मांडे. मांड्याचं पीठ चुरून ठेवलं, मुरू राहिलं मस्त. अन रस करायला आंबे घेतले, मिक्सर काढलं, मिक्सरात आंबे टाकले आणि लाईट गेली. तर काय करणार मग आता, लाईटची वाट पाहत बसतो. आणि बाहेर पा कोण आलंय आता दाखवतो तुम्हाला. बाहेर आली रुपा. काय आणलं बॅगीत?
इकडे बाजूला अगरबत्ती लावल्यावर नाही तर
हे काय
ते सरकीचे पाकिट आहे.
बरोबर
गेली अशी आताच तर गेली.
सरकीचे पाकिट कोणत्यात ना बंधन आणलं. पराठीचं बी अजित पाच.
मला टेन्शन अहो नंबर दिला नंबर कुठे ठेवला
झाली बी भरण्याची तयारी चालू आता बंधूची.
माय ना नंबर मागितला मायला ध्यानात नाही राहिला.
अजित पाचच्या थैल्या आणल्या बंधून सात.
मायला नाही सांगू ध्यानात कसे कसे घ्यायला.
आई चंद्रुपाच्या चालू आहेत गप्पा. आणि आता मी करतो मी करणार आहो मांडे. बाहेर चूल पेटली मस्त, पेटली नाही अजून. आईले पेटवायला सांगितली होती, आईनं गौऱ्या भरून ठेवल्या. झालं. लाईट आल्यावर, अरे लाईट आली. त्याच्यात चालतात मग गप, त्याच्यात चालतात गप्पा. आणि मी घेतो आता रस करू. एक दोन गरके मारू दिले, गेली डबल लाईट. येणं जाणं करून कसा मसा झाला आता रस. घेतला काढून पटकन. याच्यात टाकायची साखर, थोडं मीठ. आता आपला रस गेला फ्रीजमध्ये. हा पहा दिसला आपला रस गेला आता फ्रीजमध्ये. हा इथं ठेवला तो. आई लाईट लावू बाहेरचा, ध्यानच नाही राहिलं.
हं. रुपा, रुपा हो, बाहेरच्या लाईट लाव बरं.
तो म्हण ते म्हणते आम्ही दोन तीन खेप गेलो का नाही तर हे नाही बापाचा स्वभाव तसा लेकरायचा आहे ना.
अबाय आलं का हो?
नाही.
अंधार पडलाय ना.
हम्म. या लालीचा अंधार पडला.
या मग संध्याकाळचे रसमांडे खायले.
काय माहिती जमतं म्हणणार ना.
जेमते म्हणे तो म्हणे दवाखाना करून दवाखान्यात जाऊ नको म्हणे.
आज पाणी पाऊस नाही तर करून घेतो रसमांडे.
हा ना, त्यावेळेस ते पक्के शिकेल आता ना.
तिच्या मोठ्या बापाच्या पोरीला तटीच झालं.
हम्म.
आता पायाला गेले आणलं होतं म्हणे पोरगं.
अशी
हं.
मोठे बाबा ते.
हं. आता बायकीला घेऊन गेलते की नाही ते.
जरासा लांबलाच
हा ना.
राहून आता.
का पीठ जास्त चांगलं चुरलं हेच नाही समजू राहिलं. हे पा उतरणार अन्न हो जाऊ राहिला हो. जती जाऊ तर तीन बरं नाही कुठे आहे मला.
काय झालं?
मी आणलं बाहेर हे होईन हवा लागीन कायचं काही पाय अटकीन. ओहो चला झाला आपला स्वयंपाक आता मांडायचा.